Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनंत चतुर्दशी संबंधी जाणून घेणार आहोत, कारण आज आहे अनंत चतुर्दशी. आता हे बघा, गणपती बाप्पांचं उद्या विसर्जन आहे, पण आज आपल्याला अशा काही सेवा करायच्या आहे ज्याने आपल्या घरामध्ये भरभराट कायमची राहणार आहे. लक्ष्मी मातेचा, भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी प्राप्त होणार आहे. आता अनंत चतुर्दशी म्हटलं तर चतुर्दशी प्रारंभ हा दुपारी 3 वाजून 11 मिनिटांनी होत आहे, तर उद्या सकाळी 11 वाजून 45 मिनिटांना असणार आहे. बघा, माझ्याकडे दिंडोरी प्रणितच कॅलेंडर आहे, तर यामध्ये तुम्ही टाईम बघू शकता. तुमच्याकडे हे असेल किंवा दुसरं कॅलेंडर असेल तर त्यामध्ये वेळ नक्कीच दिलेला असतो. आता तुम्हाला आज रात्री ह्या सेवा करायच्या आहे. रात्री का, तर आता चतुर्दशी दुपारी 3 वाजून 11 नंतर सुरू होणार आहे आणि रात्रीची जी 12ची वेळ आहे, बघा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा केलेली आहे का? केलेली असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा, नसेल केलं तरी हरकत नाही. तर व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा असते ना विष्णू भगवानांची, ती आपण बरोबर रात्री 12 वाजता करत असतो. आणि आजच्या दिवशी 12 वाजता विष्णू भगवान लक्ष्मी माता पृथ्वी तलावर येत असतात आणि सगळीकडे फिरत असतात. कोण आपली सेवा करत आहे, कोण नाही, कोणाचे कर्म कसे आहे, हे सगळं काही बघत असतात. अर्थात आजच्याच दिवशी त्यांचं लक्ष असतं असं नव्हे, पण काही हिंदू पौराणिक कथेनुसार या दिवसाला महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला ह्या गोष्टी आजच्या दिवशी करायच्या आहे. तर कुठल्या सेवा करायच्या आहे हे आपण जाणूनच घेणार आहोत. पण अनंत चतुर्दशीचं व्रत काय आहे किंवा ते का सुरू झालं, तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल तर गुरुचरित्र पारायणामध्ये एका अध्यायामध्ये या व्रताचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि ह्या म्हणजे हे जे व्रत आहे, हे व्रत केल्याने आपली सुखसमृद्धी जी असते ती कायमस्वरूपी टिकून राहते. पण आपल्याकडे जेव्हा म्हणजे सगळं काही येतं, आपल्या सगळ्या धन संपत्ती ज्या काही गोष्टी येतात, तेव्हा आपल्याला कुठेतरी अहंकार होतो आणि हा अहंकार आपल्याला होऊ नये. आपल्याला आपल्या गरिबीची किंवा आपल्या वाईट परिस्थितीतून आपण बाहेर पडलेलो आहोत या गोष्टीची सतत जाणीव राहावी, त्यासाठी हे व्रत करायचं असतं. आणि ही जी आपली भरभराट आहे ती कायमस्वरूपी वाढत जावी यासाठी हे व्रत करायचं असतं. अनंत म्हणजे काय, ज्याला अंत नाही. तर ह्या दिवशी आपण जी सेवा करणार आहोत त्याचं फळ आपल्याला 10 पटीने अनंत पटीने मिळणार आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून व्रत करावं, नाही व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून आपल्याला 12 वाजता काही सेवा करायच्या आहे. तर बघा, सेवा काय करायच्या आहे हे आपण जाणून घेणारच आहोत. पण आता सत्यनारायण पूजा आपल्याला कधी करायची आहे, कारण उद्या मंगळवार, उद्या पौर्णिमा प्रारंभ सकाळी 11:45 म्हणजेच 11 वाजून 45 मिनिटांनी होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती बघा 18 तारखेला बुधवारी पौर्णिमा समाप्ती सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी होत आहे. आता तुम्ही बघू शकतात इथे कॅलेंडरमध्ये जरी बुधवारी सांगितलेलं आहे ना पौर्णिमेचं, तरीही आपल्याला पूजा कधी मांडायची आहे 17 तारखेला प्रदोष काळात, कारण आपण ही सत्यनारायणची जी पूजा आहे ती प्रदोष काळात मांडत असतो. आता उपवास कधी करायचा, तर बघा आता उपवास म्हटलं तर तुम्ही उदय तिथीनुसार 18 तारखेला उपवास करायचा आहे.
उदय तिथीनुसार 18 तारखेला तुम्हाला उपवास करायचा आहे, पण पूजा मात्र 17लाच मांडायची आहे. पण जर तुम्हाला 17ला जर उपवास करायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण आपण उदय तिथीनुसार उपवास करत असतो म्हणून आपल्याला 18ला करायचा आहे हे लक्षात घ्या. आता बघा, <clears throat> या दोन्ही तुमच्या गोष्टी लक्षात आल्या असतील. सत्यनारायण पूजन, आता तुमच्याकडे जर हे कॅलेंडर असेल ना तर तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही, कारण सत्यनारायण पूजन कधी करायचं असतं हे सगळं प्रत्येक महिन्याला दिलेलं असतं. तर 17 तारखेलाच आपल्याला सांगितलेलं आहे. आता सत्यनारायण कधी करायचं हे तुमच्या लक्षात आलं असेल तर अनंत चतुर्दशीचं महत्त्व काय आहे हेही तुम्हाला सांगितलं. आता अनंत चतुर्दशीला सेवा काय करायच्या हे आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्याला रात्री 12 वाजता किंवा 12च्या आत तुम्ही 11, 11:30 किंवा 10:30 पासून जरी पूजेला सुरुवात केली तरीही चालणार आहे. आपल्या देवघरासमोर जरी बसलं तरीही चालणार आहे, कारण तिथे आपण जे फोटो वगैरे ठेवले आहे ते तसेच राहू द्या, हरकत नाही. पण जर तुम्हाला वेगळी पूजा मांडायची असेल तर एक चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावर लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्या ठिकाणी विष्णू भगवानांचा आणि लक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र देखील ठेवायचं, तुमच्याकडे शंख असेल तर तो शंख देखील ठेवायचा. अशा पद्धतीने आपल्याला साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. पुरुष सुक्तम म्हणून, श्री सुक्तम म्हणून आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर ती जी मूर्ती आहे ती पाटावर किंवा चौरंगावर ठेवून द्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील आपल्याला महालक्ष्मी नमः म्हणून अभिषेक घालायचा आणि मूर्ती देखील ठेवून द्यायची आहे. फोटो असतील तर तुम्ही फोटो पुसून ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला अष्टगंध, कुंकू ज्या काही गोष्टी आपण म्हणजे नेहमीच्या पूजेत करतो तशा पद्धतीने करायच्या आहे आणि फुलं अर्पण करायची. फुलांमध्ये पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचा समावेश असावा हे लक्षात घ्या. आता अशा पद्धतीने देवांची मांडणी करून घ्यायची, श्रीयंत्र देखील ठेवायचं. आता सेवा काय करायच्या हे बघूया. सेवेमध्ये आपल्याला सगळ्या काही ज्या सेवा आहेत त्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहे, ह्या सेवा आपण आवर्जून करायला हव्याच. आता तुमच्या आर्थिक अडचणी असतील किंवा पैसा येतो पण टिकत नसेल तर आवर्जून तुम्ही ह्या सेवा करून बघा, निश्चितच त्याचा लाभ तुम्हाला बघायला मिळेल. आता बघा सेवा काय काय आहे ते सांगते. तर सर्वप्रथम तुम्हाला एकदा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, पण पुरुषसूक्त म्हणण्याच्या अगोदरही आपल्याला सुरुवात कशाने करायची असते, श्री गणेशाय नमः. कारण श्री गणेशाय नमः म्हटल्याशिवाय कुठल्याही पूजेची सुरुवात होत नाही, म्हणून सर्वप्रथम श्री गणेशाय नमः म्हणा किंवा गणेश स्तोत्र म्हणत असेल तर ते म्हणा. त्यानंतर एकदा पुरुषसूक्तम म्हणायचं, त्यानंतर आपल्याला श्रीसूक्तम म्हणायचं आहे. श्रीसूक्तम 16 वेळेस म्हणणं शक्य असेल तर 16 वेळेस म्हणा, नाहीतर मग एकदा म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. बघा आता हे नित्यसेवेचं जे पुस्तक आहे ना, हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहे. त्याची किंमत 30 रुपये आहे. आता कदाचित बदलली असेल, ह्या पुस्तकाला जवळजवळ 10 वर्ष झाले तेव्हा 30 रुपये होते, आता झाले असतील थोडेसे वाढले असतील. तर यामध्ये सगळ्या काही गोष्टी दिलेल्या आहेत. तर बघा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला 16 वेळेस म्हणता आलं तर 16 वेळेस म्हणा, नाही तर कमीत कमी 3दा का होईना तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने विष्णू भगवानांची सेवा करायची. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेरी मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र हे जे मंत्र आहे ते तुम्हाला 16 16 16 वेळेसच म्हणायचे आहे. 16 वेळेस ऐकल्यानंतर थोडंसं तुम्हाला अवघड वाटू शकतं, पण 16 वेळेस म्हणायला काहीही म्हणजे वेळ लागत नाही. कारण विष्णू गायत्री म्हटलं तर नारायणा विघ्नहे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात एवढासाच मंत्र आहे. लक्ष्मी गायत्री म्हटलं तर ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात एवढाच मंत्र आहे. आणि कुबेर मंत्र म्हटलं तर ह्या पुस्तकामध्ये तो देखील मंत्र दिलेला आहे, पण जर तो मंत्र थोडासा मोठा आहे, तो जर म्हणता नाहीच आला तर मग तुम्ही ओम श्री कुबेराय नमः म्हटलं तरीही चालेल. तरीही एकदा तुम्हाला कुबेर मंत्र सांगते. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. तुम्ही गुगलवर सर्च केलं तर त्या ठिकाणी देखील मिळून जाईल. नाही एवढा मोठा मंत्र म्हणणं शक्य झालं तर फक्त ओम श्री कुबेराय नमः असं तुम्हाला 16 वेळेस म्हणायचं आहे. बघा, या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीपत्र हातावर घ्यायचं आहे. तुम्हाला तुम्हाला जर 1000 जर तुळशीपत्र मिळाले तर 1000 तुम्हाला तुळशीपत्र घ्यायचे आहे. नाही एवढे मिळाले तर कमीत कमी एक तुळशीपत्र आपल्या हातामध्ये ठेवायचं, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आणि त्यानंतर हे जे तुळशीपत्र आहे ते विष्णू भगवानांना समर्पित करायचं आहे रात्री 12 वाजता. आता तुम्हाला जर एवढे तुळशीपत्र नाही मिळाले तर एक घ्या, पण एक घेताना हे जे आपण जे काही 1000 वेळेस नावं घेणार आहोत ते म्हणेपर्यंत हातातच राहू द्या आणि मग नंतर अर्पण करा. अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे हा दिवस चुकवू नका. आता ज्यांचा मासिक धर्म असेल त्यांना आपण काहीही सांगू शकत नाही, कारण मासिक धर्माचे 4 दिवस आपण कुठलीच पूजा करू शकत नाही. अनेकांचं म्हणणं असतं की चौथ्या दिवशी आम्हाला ब्लिडिंग वगैरे होत नाही, मग आम्ही करू का? तर हे बघा, काही ठिकाणी चौथ्या दिवशी जर काही ब्लिडिंग वगैरे होत नसेल तर डबल आंघोळ करून पूजा केली जाते. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन की 4 दिवस आपण कुठलीही देवपूजा करू नये, पण तरीही शेवटी तुमच्या भागातला काय जे नियम असतील ते तुम्हाला मी नाही जबरदस्ती करू शकत, पण 4 दिवस आपण हे पाळायलाच हवे. आता पाचव्या दिवशी तुम्ही पाचवा दिवस असेल तर तुम्ही सेवा करू शकतात. आता सुतक असेल तर करू शकत नाही. आता मासिक धर्म असेल पण घरातील दुसरी व्यक्ती इच्छुक आहे ह्या गोष्टी करायला तर अर्थात तिला ह्या सेवा करायला तुम्ही सांगू शकतात. आता अशा पद्धतीचे जे काही नियम आहे किंवा ज्या काही सेवा आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आता एक गोष्ट सांगायची राहिली ती अशी की तुम्हाला विष्णू सहस्रनामाचे म्हणजे तुम्हाला जर ते घेणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं तुळशीपत्र हातात घेऊन 1000 वेळेस म्हणायचं आहे. आता हे तुमच्या कसं लक्षात राहील तर तुम्ही समजा एक माळेमध्ये 108 मणी असतात, तर तुम्ही 11 वेळेस जर माळ जप केली ओम नमो भगवते वासुदेवाय याच्या जर 11 माळा जप केल्या आणि नंतर हे तुळशीपत्र अर्पण केलं तरीही तुम्हाला याचं फळ मिळणारच आहे, कारण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र खूप खूप प्रभावी आहे. तर सगळ्या काही गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहे. शेवटच्या पार्टमध्ये आपण अनंत धाग्याविषयी बोलणार आहोत. बघा, आजच्या दिवशी ही जी काही पूजा सांगितली आहे त्या पूजेमध्ये आपल्याला एक धागा ठेवायचा असतो, जो कलावा असतो बघा लाल पिवळ्या रंगाचा, तो भगवान विष्णूंसमोर ठेवायचा असतो. सेवा वगैरे झाली की थोड्या वेळाने तो उचलून घ्यायचा असतो. याला 14 गाठी मारायच्या असतात आणि हा धागा महिलांनी डाव्या बाजूला आणि पुरुषांनी उजव्या बाजूला हाताला बांधायचा असतो. पण हा धागा उठसूट कोणीही बांधावा का? तर हे बघा, काही ज्या दैवी गोष्टी असतात किंवा ज्या काही गोष्टी असतात त्याला नियम वगैरे लावलेले असतात. आजकाल उठून कोणीही सांगतं की तुम्ही मांसाहार करा पण धागा बांधला तरी चालतो किंवा म्हणजे असं नियम जे काही आहे ते आपल्याला पाळावेच लागतात. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर हा धागा बांधू नका, एवढंच मी तुम्हाला कळकळीने सांगेन. हवं तर तुम्ही सेवा करा, मनापासून सेवा करा, त्याचंही फळ तुम्हाला मिळणारच आहे. पण फक्त उगाच धागा बांधायचा म्हणून बांधायचा आणि नियम वगैरे काहीही पाळायचं नाही असं करू नका. तुमच्याकडनं नियम पाळणं शक्य होणार असेल तरच तो धागा तुम्ही हातामध्ये बांधू शकतात. आता अशा पद्धतीने धाग्यांचे जे काही नियम आहे ते तुम्हाला सांगितले आहे. फार काही विशेष नियम नाही, पण जर तुम्ही मांसाहार करत असाल तर मांसाहार आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठेच करायला सांगितलेला नाही, त्यामुळे मांसाहार करूच नका असं मी तुम्हाला नाही सांगू शकत. पण तरीही जर तुम्हाला ते कंट्रोल होणार असेल, जर तुम्ही करणार असाल, पाळणार असाल तर बांधायला हरकत नाही. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने अनंताचा धागा महिलांनी पुरुषांनी कुठल्या हाताला बांधावा ह्याही प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. बांधावा की नाही बांधावा हेही तुमच्या लक्षात आलं असेल. तुमचा तो वैयक्तिक प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारा आणि मग त्याचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.